Welcome to my channel. तर आज आमच्या इथं पालखी आणि इथं आपले मम्मीच्या मैत्रिणी इथं काम करतात ते. तर आपण बघू हे काय काम करताय. तर काकू, तुम्ही काय करताय आज तर?
मी पीठ मळते.
आजी, तुम्ही काय करताय?
कांदा चिरते. अरे वेदांत, आज आपल्या घरी ना दिंडी येणार आहे.
हो, बर. आणि हो का मित्रांनो, माझे इथं मित्र बटाटे सोलतात ते. तर आता ही सगळी जेवणाची तयारी चालू आहे इथं, तुम्ही बघूच शकता. मित्रांनो, हे बघा, माझी आजी खोबरं सोलते आणि आपण हे खोबरं लापशी करण्यासाठी उपयोग घेणार आहोत. तर आपण आता मी दाखवल तुम्हाला कसं हे स्वयंपाक करणार आहेत. मित्रांनो, हे बघा, आता हे आजी खोबरं बारीक करतायत आणि हे काकू इथं टोमॅटो बारीक करतायत आणि हे आपण सगळं मग मिक्सरला एकत्र करणार आहोत. तर हे बघा, माझी मम्मी विलायची भाजती. ह्या विलायचीचं मम्मा आपण काय करणार आहे? तर मित्रांनो, हे बघा, ह्याचा आता लय भारी वास येतोय आणि मला तर काही विलायची आवडत नाही, पण वास लय भारी येतोय. हे बघा, हे आजी आणि हे काकू इथं बटाटे कापतात. आजी, आपण ह्या बटाट्याचं काय बनवणार आहे?
भाजी बनवणार.
बर. चाय गरम ले लो चाय, गरमागरम चाय.
धरा ताई.
चाय ले लो चाय.
काय आणतो तू? कुत्रे आणतो काय? चाय गरम, चाय गरम. आमच्या घनश्याम भाऊचा डायलॉग आहे ते, घनश्याम भाऊचा.
नाव घ्या, नाव.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, बालाजी घोडके यांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
छान.
तर हे बघा, इथं आजी आता चपाती लाटतायत आणि ह्या काकू इथं पीठ मळतात आहे आणि ह्या काकू इथं चपाती भाजतात आहे. आणि हो का, आत्ताशी सुरुवात केलेली आहे. तर आमचा ट्रक अजून आलेला नाही आहेत, म्हणून आम्ही सुरुवात केली. हे बघा, माझी बहीण, मावशी आणि मम्मी इथं रांगोळी बनवत आहेत आणि हो काही इथं व्हाईट डॉट करत आहे आणि इथं माझी मावशी ब्राऊन कलर बनवत आहे आणि मम्मी इथं कलरमध्ये कलर भरत आहे. तर आता हो का, आमचा इकडं ट्रक आलेला आहे हा. तर आता आम्ही तुम्हाला ट्रकच्या आतमधलं पण दाखवणार आहे. तर आपण जाऊया. आणि आता बघा, ट्रक आपला थांबणार आहे इथं.
हे बघा, आपली अर्धी रांगोळी काढून झालेली आहे. आणि हो काही डॉट डॉट एवढ्या हळू काढते की हिला काही येतच नाही. म्हणजे येतं येतं, सगळं येतं. आणि हे बघा, आपला ट्रक पण तिथं थांबलेला आहे. आता थोड्याच वेळात आपण तिथं आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मी की कसं आहे आतमधून. हे बघा, आता हे माझे मित्र मदत करतायत आणि आमची दिंडी आलेली आहे. हे बघा, किती मोठा ट्रक आहे आमचा. तर आता मी आत जाणार आहे. बघा, आता इथं जास्तीत जास्त रांगोळी काढून झालेली आहे. आता पूर्ण रांगोळी झाल्यावर मी तुम्हाला दाखवेल रांगोळी कशी दिसती. आपले वारकरी आलेले आहेत आणि इथं गाणे म्हणतात हे. तर आता आपण ट्रकमध्ये जाऊया. बघा, इथं असा ट्रक आहे. तर किती जण होते तुम्ही बघू शकता, एवढी पोती तिथं. आणि इथं चालणं पण अवघड होतं. आणि इथं एक अजून एक वरती कंपार्टमेंट आहे, तिथं ढोल आहे. बघा, इथं दिसत असेल.
पखवाज, पेटी, तबला.
माझा मित्र सांगते काय काय.
पखवाज, पेटी, तबला, वीणा, इथं सगळं वाद्य ठेवलेलं आहे.
तुम्ही बघू शकता. चला, आता आपण खाली जाऊया.
आणि आपण संध्याकाळी हे वाद्य वारकऱ्यांकडून वाजवून दाखवू.
बघा, आता वारकरी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती किती जण आलेले आहेत. आणि हे आम्ही आनंदग्राम सोसायटीतले वारकरी आहेत. आता ते उद्या सकाळचे जाणार आहेत, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवल. बघूच शकता किती जण आलेले आहेत. फक्त तुम्ही इथं तंबू बांधलेले आहेत. चला तर आपण आता ह्या तंबूमध्ये जाऊया.
चला तर आता आपण तंबूमध्ये जाऊया. तर हे बघू शकता तुम्ही तंबूच्या आतला नजारा. हो का माझ्या मामाचा मुलगा, हा माझा मित्र. तर हे बघू शकता किती मोठा आहे. इथं लय वारकरी झोपू शकतात. तर चला आता आपण बाहेर जाऊया. तर इथं बघा वारकरी सगळे उभे राहिले. तर तुम्ही हे बघू शकता विठू माऊली आणि तुकाराम महाराजांचा फोटो, मूर्ती आणि ही रांगोळी बघा पूर्ण झालेली आहे. आणि इथं तुळस ठेवली आहे, फुलांनी सजवलंय. आणि हो काही माझी दुसरी आजी आणि हो काही माझी बहीण, हो काही बहीण आहे माझी बहीण. ई.
माऊली तयार करू. चल, ये चल मार ये चल.
ती येत नाही तुझी जेंट्स तिला गावात.
ये. गालाला लाव पोरं, नटवायचं.
ये इशू, ये गंध लावती इथं आसमान.
लाव दोन्ही गालाला.
रितेश.
असं दिला का? चांगला दिसतो ना माऊली, दिसतो की लागतो माऊली काय याची व्हिडिओ काढ.
बघा आमची दिंडी आलेली आहे. हे बघा माणसं येतात ते. आणि हो काय वीणावाला, ढोलवाला, हे तुळशीवाले, झेंडेवाले. हे मम्मी पप्पा इथं पाय धुत आहेत.
माणसं हरवते रातचा अंदाज.
आणि हे बघा पूजा चाललेली इथं वीणाची.
पाय चालू ना, काय पाय चालू ना, पाय का काय का की अजून पळती.
या चपदार पुढं काठी वर करा, आरती आरतीला काठी वर करायची, आरती फिरवायची. वर फिरवायची बोल.
माणसाच्या डोक्यात पाडू नका ती.
आता म्हणला भावी चौपदार होतो आता गडी आजच्या त्या गडीला आणि पुन्हा नेऊ नको म्हणतो.
नाही, हेच विषय नाही. माणसं इकडे तिकडे तिकडे म्हणलं काठी घेतली जरा सगळी लाईन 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 बांधली सगळी अंधार अंधार.
आता ह्यांची आरती चालू झालेली आहे आणि ह्यांचा सत्कार चालू झालेला आहे. हे तुम्ही बघू शकता, आरती चालू आहे आता विठ्ठलाची.
हा काय माझे मम्मी पप्पा आता आरती करत आहेत. ही माझी आजी आता आरती करते. माता. चला, आता आरती झालेली आहे आणि ह्यांचा हार घालून चाललेलं सत्कार.
आरतीचा पण.
कोण कोण आलं?